आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
आज विजय आपण मिळवलेला आहे. पुन्हा एकदा जनतेनं, राजारामपुरीच्या प्रभाग 15च्या जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवलेला आहे.
राजारामपुरी म्हणताना प्रभाग 15च्या सर्व सन्माननीय मतदार बंधू भगिनींनी जे माझ्यावर आणि माझ्या पत्नीवर जो विश्वास ठेवला, सन्माननीय बंटी पाटील साहेब असतील, सन्माननीय महाविकास आघाडीचे सर्व नेते ज्यांनी आम्हाला उमेदवार म्हणून उभा करण्याची पसंती दिली, यांचे व मतदारांचे पहिल्यांदा आम्ही आभार मानतो. जो जनतेनं विश्वास आमच्या दाम्पत्यावर ठेवला, माझ्या मिसेसवर, माझ्यावर जो ठेवला, त्याचे उपकार मी परत कधी फेडू शकत नाही. अशा पद्धतीनं या जनतेनं आमच्यावर विश्वास ठेवला आहे आणि ज्या पद्धतीनं आम्ही जे व्हिजन मानलं त्या पद्धतीनं प्रभाग 15चं व्हिजन पूर्ण करण्याची जबाबदारी आमची राहील.
कुठेतरी रिकाउंटिंग झालं, रिकाउंटिंग कशासाठी करण्यात आलं होतं, नेमकं काय आक्षेप?
त्यात रिकाउंटिंगचा एखाद्या आमच्या गटामधील अश्विनी कदम यांच्या उमेदवारीच्या मताधिक्यात थोडाफार फरक पडत आहे, यासाठी रिकाउंटिंगचा घेतलेला आहे.
MAHAVRUTTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.